कोल्हापुरात सैनिक कल्याण मंडळाची बैठक, सैनिकांच्या समस्यांवर विचारविनिमय. ध्वजनिधी संकलन, आर्थिक मदत व नागरी प्रशासनाची प्रकरणे मार्गी लावण्यावर भर. जिल्ह्यात सैनिक व अवलंबितांची संख्या 20,456, निधी संकलनात चांगली प्रगती.
कोल्हापूर जिल्ह्यातील आजी माजी सैनिक, त्यांच्या विधवा आणि अवलंबितांच्या कल्याणासाठी स्थापन करण्यात आलेल्या जिल्हा सैनिक कल्याण मंडळाची बैठक सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. यावेळी सैनिकांच्या विविध समस्या, ध्वजनिधी संकलन आणि नागरी प्रशासनाकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीला तहसीलदार विजय पवार, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी लेफ्टनंट कर्नल डॉक्टर भीमसेन चौदार, जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ यांच्यासह पोलीस प्रशासन, शिक्षण, आरोग्य विभागाचे प्रतिनिधी उपस्थित होते. मंडळाचे उपाध्यक्ष निवृत्त लेफ्टनंट कर्नल विलास सुळकुडे तसंच इतर अशासकीय सदस्य या चर्चेत सहभागी झाले. यावेळी सैनिक कल्याण अधिकारी डॉक्टर चौदार यांनी माहिती देताना सांगितलं की जिल्ह्यात सैनिक, विधवा आणि त्यांच्या अवलंबितांची संख्या 20,456 आहे. आजवर वेगवेगळ्या युद्धात जिल्ह्यातील 180 जवानांनी सर्वोच्च बलिदान दिलंय. 2023 मध्ये जिल्ह्यात 2 कोटी रुपयांचा ध्वजनिधी संकलित झाला होता. यंदाही 1 कोटी 80 लाख रुपयांचा निधी संकलित करण्याचा उद्देश असून त्यापैकी एप्रिल 2025 पर्यंत 94 लाख रुपये निधी संकलित झालाय. याशिवाय मागील आर्थिक वर्षात 1757 आर्थिक मदतीची प्रकरणं केंद्रीय सैनिक बोर्डाकडे पाठवण्यात आली असून त्याची किंमत सुमारे 4 कोटी 8 लाख रुपये आहे. तसंच मुख्यमंत्री सहाय्यता निधी, विशेष निधी, महाराष्ट्र गौरव पुरस्कार यासह विविध माध्यमातून 4 कोटी 38 लाख रुपयांची मदत सैनिकांना करण्यात आली आहे. बैठकीत नागरी प्रशासनाच्या अखत्यारीत येणाऱ्या 34 प्रकरणांचा आढावा घेण्यात आला. त्यात पोलीस तक्रारी, जमिनींबाबतचे प्रश्न, ग्रामपंचायत आणि नगरपालिका स्तरावरील अडचणी, सैनिकांच्या जमिनीवरील अतिक्रमण, तालुकास्तरीय समित्या कार्यान्वित करणं, तसंच अतिरिक्त ECHS आणि CSD canteen सुविधा उपलब्ध करून देणं आदी विषयांवर चर्चा झाली. तहसीलदार विजय पवार यांनी प्रत्येक मागणीबाबत सविस्तर प्रस्ताव तयार करून तो संबंधित विभागाकडे सादर करण्याच्या सूचना यावेळी दिल्या.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.